कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडून सोलापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांच्या कामगिरीचे कौतुक. रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा तीन गुन्हेगार जेरबंद करून त्यांच्याकडून चार जबरी चोरीचे व तीन वाहन चोरी, एक आर्म ॲक्ट असे एकूण आठ गुन्हे उघडकीस. दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह दोन कार, तीन मोटरसायकल, तीन मोबाईल फोन असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. आरोपीचं नाव चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके, वय तेवीस वर्ष, राहणार भुत्रा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. करण शिवाजी भोसले, वय बावीस वर्ष, राहणार खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मारुती नागनाथ माने, राहणार सुकटा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, ख्वाजा मुजावर, पोलीस हवालदार तीनशे सत्याऐंशी धनाजी गाडे, आठशे त्रेपन्न मोहन मनसावाले, पोलीस कॉन्स्टेबल एकवीस त्रेपन्न सागर ढोरे पाटील, दोन हजार सहासष्ट अक्षय डोंगरे, पाचशे तेहतीस समीर शेख यांचा विशेष सन्मान करण्यात आला.